महिने आहेत फक्त आता. मग याचा अर्थ काय घ्यायचा आम्ही?
हा, माझ्याकडे आठ महिने आहेत आता.
कशाला?
एकनाथ शिंदे म्हटले माझ्याकडे आठ महिने आहेत आता
आठ एकनाथ शिंदे असं म्हणतायत.
कसले?
मुख्यमंत्री पदासाठी.
मुख्यमंत्री पदासाठी आता आठ महिने त्यांच्याकडे राहिले आहेत, अजून फिरावं लागणार आहे, त्याच्यामुळे अजून फिरेल असं ते म्हणतायत.
म्हणजे काय बदल अपेक्षित आहे?
त्यामुळे येत्या काळात
ए बाबा, त्यांनी कार्यकर्त्यांना काय सांगावं हा त्यांचा अधिकार आहे ना. तुम्हाला त्याच्यात काय वाईट वाटतंय? तुमच्या पोटात का दुखतंय? मला एक कळत नाही. ते आज राज्याचे प्रमुख आहेत. प्रमुख पदावर राहण्याच्या करता जे बहुमत असायला पाहिजे आज ते त्यांच्या पाठीशी आहे. आणि त्याच्यामुळे कार्यकर्त्यांना बोलत असताना ते काय बोलले ते मला माहीत नाही, कारण तू प्रश्न विचारलाय म्हणून मी त्याचं उत्तर देतो. परंतु त्यांनी सांगितलं असेल, कधी कधी माणूस बोलून जातो, त्याच्यात काही वाईट वाटायचं कारण नाही.
दादा जा हा, माझ्याकडे आठ महिने आहेत आता.
महिने आहेत फक्त आता. मग याचा अर्थ काय घ्यायचा आम्ही?
कशाला?
एकनाथ शिंदे म्हटले माझ्याकडे आठ महिने आहेत आता
आठ एकनाथ शिंदे असं म्हणतायत.
कसले?
मुख्यमंत्री पदासाठी.
मुख्यमंत्री पदासाठी आता आठ महिने त्यांच्याकडे राहिले आहेत, अजून फिरावं लागणार आहे, त्याच्यामुळे अजून फिरेल असं ते म्हणतायत.
म्हणजे काय बदल अपेक्षित आहे?
त्यामुळे येत्या काळात
ए बाबा, त्यांनी कार्यकर्त्यांना काय सांगावं हा त्यांचा अधिकार आहे ना. तुम्हाला त्याच्यात काय वाईट वाटतंय? तुमच्या पोटात का दुखतंय? मला एक कळत नाही. ते आज राज्याचे प्रमुख आहेत. प्रमुख पदावर राहण्याच्या करता जे बहुमत असायला पाहिजे आज ते त्यांच्या पाठीशी आहे. आणि त्याच्यामुळे कार्यकर्त्यांना बोलत असताना ते काय बोलले ते मला माहीत नाही, कारण तू प्रश्न विचारलाय म्हणून मी त्याचं उत्तर देतो. परंतु त्यांनी सांगितलं असेल, कधी कधी माणूस बोलून जातो, त्याच्यात काही वाईट वाटायचं कारण नाही.
दादा जा.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.